हॅलो नमस्कार. तर पुन्हा एकदा आपल्या गौरी विटे कडुसकर व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा खूप खूप स्वागत. आणि आज एक विशेष व्लॉग आहे, कारण आज आहे धरमरायांची फुरवळ म्हणजेच धरमरायांच्या बीजा, ज्या की आमच्या भागामध्ये साजऱ्या केल्या जातात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते देखील नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आमचा पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुका येतो आणि आम्ही इकडे धरमरायांच्या बीजा साजऱ्या करतो, ज्या की माघ महिन्यात येतात आणि त्याच धरमरायांच्या बीजा आज साजऱ्या करणार आहे. तर या धरमरायांच्या बीजांना कणकेचे दिवे बनवले जातात, भरपूर साऱ्या गोष्टी बनवल्या जातात. मसाला वांग, घेवड्याची शेंग्याची भाजी, मेथीची भाजी असं. त्याच्यानंतर आंबील आणि घुगऱ्या. आंबील आणि घुगऱ्या म्हटल्यावर बऱ्याच जणांना कळून चुकलं असेल, परंतु इकडं धरमरायांच्या बीजा म्हणतात. तर आंबील घुगऱ्या बनवल्या जातात. तर हे सगळं काही मी तुम्हाला व्लॉग्समध्ये शेअर करणार आहे. तर आपला व्लॉग पूर्ण पहा आणि आम्ही धरमरायांच्या बीजा कशा साजऱ्या करतो ते मी या व्लॉगच्या थ्रू तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तसं तर खरंच भरपूर जणांना माहीत आहे, परंतु आपले रीतिरिवाज, आपल्या परंपरा ह्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीपर्यंत नक्कीच पोहोचल्या पाहिजेत आणि त्या या हेतूनेच मी हा व्लॉग बनवत आहे. तर व्लॉग आपला कंटिन्यू करा. तर आता आपल्याला सगळी तयारी माझी झालेली आहे, तर मी काय काय बनवणार आहे हे देखील शेअर करणार आहे. नक्की व्लॉग कंटिन्यू करा.
बीजा म्हटल्या की आंबील आणि घुगऱ्या म्हणजे मेन पदार्थ. त्याच्यासाठीच मी इथे गावठी चणे भिजवून घेतले होते. त्यानंतर मी त्या आंबीलसाठी ताकामध्ये तांदूळ भिजवून घेतले होते. मेथीची भाजी आणि घेवड्याची शेंग देखील निवडून झाली होती, कारण हे मला आहोंनी निवडून दिलं होते. भरपूरशी तयारी मला आहोंनी करून दिली, कारण बीजा म्हटल्यावर भरपूर तयारी असते. त्यानंतर कणकेचे दिवे बनवले होते, मी गव्हाच्या पिठाचे दिवे बनवलेले आणि ठम देखील बनवून घेतला होता आणि तेच वाफवण्यासाठी, उकडण्यासाठी मी इथे ठेवले होते चाळणीमध्ये. त्यानंतर म्हटलं भाज्या करून घे घेऊया. तर भाज्यांना फोडणीसाठीची ही तयारी चालली होती माझी. तसं पाहायला गेलं तर आपण जर गावाकडे असू तर मोठ्या प्रमाणात सर्व काही गोष्टी केल्या जातात, कारण भरपूर लोकं ठम पजळण्यासाठी येतात, जेवायला येतात. परंतु हळूहळू ह्या पद्धती संपुष्टात येत चाललेल्या आहेत, कारण की जास्त कोणी ह्या परंपरा धरून चालत नाही आहे. परंतु आपल्या परंपरा आपण जपल्या पाहिजेत, आपले सण वार आपण साजरे केले पाहिजेत. त्यासाठीच मी हा व्लॉग बनवत आहे, कारण सगळ्यांपर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे. आपले सण परंपरा आपणच जपल्या जपायला हव्यात. भाज्यांना फोडणी देऊन तर झाली होती. त्यानंतर मी इथे चपात्या बनवायला घेतल्या, कारण की चपातीचा आणि भाकरीचा काला बनवला जातो की ज्यावर आंबील टाकून ते खाल्लं जातं. तर मी इथं चपात्या बनवून घेत होते आणि चपात्यांचा गुळाचा काला आणि भाकरीचा गुळाचा काला असं बनवलं जातं आणि मग त्याच्यावर छान तूप बीप घालून तो काला बनवायचा, त्यावर आंबील टाकून खायचं, एकदम मस्त कॉम्बिनेशन लागतं.
जर तुम्ही कधी केलं नसेल तर नक्की करून पहा. आंबील आणि काला हे मेन बीजांसाठी खाल्लं जातं. त्याच्यानंतर भाकरी देखील करून घेतल्या फटाफट, कारण भाकरीचा काला माझ्या आहोंना खूप आवडतो आणि चपातीचा काला मला आवडतो आंबीलसोबत. तर तुम्हाला जो आवडत असेल तो जास्त प्रमाणात करा आणि जो नसेल आवडत तो थोड्या प्रमाणात करा. तसं पाहायला गेलं तर गावाकडं खूप जास्त जास्त प्रमाणात करावं लागतं, कारण की भरपूर लोकं येतात, जेवायला येतात, त्यानिमित्ताने धरमरायांच्या बीजांच्या निमित्ताने एकत्र येतात. परंतु आम्ही यावर्षी गावाला नव्हतो, त्याच्यामुळं फटाफट मी थोड्या थोड्या प्रमाणात सगळं करून घेतलं होतं. त्यानंतर आता मी मेथीची भाजी करायला घेतली होती. जिरे टाकलं, तेल टाकलं, त्याच्यानंतर लसूण टाकला भरपूर आणि हिरवी मिरची वापरून भाजीला फोडणी दिली आणि वरतून थोडासा दाण्याचा कूट आणि चवीनुसार मीठ टाकलं. इतकी साधी आणि सोपी अशी मी मेथीची भाजी इथं रेडी केली होती आणि खरंच खूप सुंदर झाली होती, कारण की म्हणतात लसणातली भाजी खरंच खूप छान लागते. त्याच्यानंतर मेथीची भाजी, घेवड्याची शेंग रेडी झाली होती. आता म्हटलं भरली वांगी करावा आणि भरली वांगी मला देखील खूप आवडतात, तर मी इथे वांगं देखील करायला घेतलं होतं. मसाला काढून घेतला आणि हो इथे चणे देखील उकडून झाले होते. आता याला फक्त आपल्याला मीठ आणि लाल तिखट टाकून गरम करायचे होते. तर मी पहिल्यांदा इथं कढईमध्ये तेल टाकलं, लाल तिखट टाकलं आणि हरभरे टाकून त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून ह्या फक्त फ्राय करून घेतल्या तेलामध्ये. इतक्या छान लागतात ना, अगदी सिंपल होतात पण खरंच खूप सुंदर लागतात. त्यानंतर मी इथं वांगं भरलं वांगं जे आहे त्याचा मसाला तेलामध्ये टाकला आणि वांग्यांमध्ये भरला आणि छान अशी वाफेवर दहा मिनटं वांगी शिजवून घेतली. एकदम सुंदर मसाला वांगी झालती. त्याच्यानंतर मी इथं काला करण्यासाठी तयारी चालू होती माझी. मी अगदी दोन तीन भाकरींचा काला केला होता आणि इथे चपात्यांचा देखील काला करावा लागतो. सगळं पहिलं कुस्करून घ्यायचं, छान मिक्सरमधून फिरून घ्यायचं आणि छान ते रेडी झाल्यानंतर भरभरून तूप आणि गूळ टाकायचं. खूप सुंदर काला होतो आणि मस्त आंबील टाकून त्यावर खायचं असतं. असा सगळा मी सादर संगीत स्वयंपाक इथं माझा रेडी झालता. आता फक्त आंबील बाकी होती. आंबीलची रेसिपी एकदम सोपी आहे. पाणी उकळायला ठेवायचं, जिऱ्याची फोडणी द्यायची, तूप टाकायचं भरभरून आणि आपण जे ताकामध्ये तांदूळ भिजवले होते ते छान वाटून भिजवलेले होते, मी वाटून घेतले होते जरा, तर त्याची छान पेस्ट रेडी करायची आणि त्या उकळलेल्या पाण्यामध्ये सोडायची. आपलं आंबील रेडी. खायला खूप छान होतं आणि चवीनुसार थोडंसं मीठ घाला. त्यानंतर इथे सगळं माझं रेडी होतं. मेथीची भाजी, चपातीचा काला, भाकरीचा काला, घेवड्याची शेंग, त्यानंतर घुगऱ्या, मसाला वांगं आणि कणकेचे दिवे देखील रेडी होते. वाती देखील करून घेतल्या होत्या. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या रेडी झाल्या होत्या. परंतु इकडं ठम पेटवणे नाही तर ठम पजळायला लागतो.
त्याच्यासाठीची माझी तयारी चालू होती, कारण आमचे आहो आले नव्हते आणि तो त्यांनीच ठंप जळायचा असतो. तर म्हटलं चला आपण आता इथे पटापट नैवेद्य भरून घेऊया. तर इथं माझी नैवेद्याची तयारी चालली होती आणि सगळ्या गोष्टी नैवेद्यावर चुकू नये म्हणून मी एकदम कॉन्सन्ट्रेटनी ठेवत होते. त्यानंतर मी इथे नैवेद्याची तयारी करून घेतली आणि सगळे नैवेद्य व्यवस्थित देवापुढं मांडून ठेवले. ताट रेडी केलं होतं, भाकरीचा काला, चपातीचा काला, मेथीची भाजी, घेवड्याची शेंग, मसाला वांग, घुगऱ्या आणि आंबील असं मस्त मी एकदम छान दिसेल असं, डोळ्यांना छान दिसेल असं ताट मी रेडी केलं होतं. आणि हे पाहूनच तोंडाला पाणी सुटलं होतं, परंतु नैवेद्य ठेवायचा बाकी होता. मग मी स्वामींना नैवेद्य ठेवून घेतला आणि म्हटलं ठम वगैरे त्याची सगळी तयारी करून घेतली होती. म्हटलं आपले आहो आल्यानंतर डायरेक्ट ठम जाळून जेवायला बसायचं होतं. तर इथं छान असं ताट रेडी केलं होतं, तुम्ही पाहू शकताय. असं म्हणतात ना, ताट पण असं वाढावं की नजरेला देखील छान वाटेल आणि पोटाला देखील छान वाटेल, कारण की जेवणारा पहिलं नजरेने पाहतो, डोळ्यांनी ताट पाहतो, त्यामुळे छान असं ताट रेडी केलं होतं मी.
तर माझा छान असा स्वयंपाक बनवून रेडी आहे. आज धरमरायांच्या बीजा केल्या होत्या आणि मी एकदम छान छान जेवण बनवलेलं आहे. भरलं वांगं केलं आहे, बालवडीची शेंग केली आहे, त्यानंतर मेथीची भाजी, गुळाचा काला जो की भाकरीचा पण आणि चपातीचा पण, दोन प्रकारचे काला, त्याच्यानंतर घुगऱ्या ज्या की आंबील घुगऱ्या खातात. घुगऱ्या म्हणजे आपलं जे जे हरभरे असतात गावठीचा ना, तो उकडून फक्त मिठामध्ये उकडून फ्राय केला जातो. तर त्या घुगऱ्या, आंबील असं मस्त एकदम साधं संगीत जेवण बनवलेलं आहे. आता फक्त ठंप जायचा बाकी आहे. तर तर हे आल्यानंतर ठंप जाऊन घेणार आहे, कारण की साडेनऊ वाजलेत तरी आमचे आहो काही अजून आलेले नाही आहेत. तर ते आल्यानंतर ठंप जाऊन घेणार आहे. त्याच्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवलेला आहे. तर असा मस्त छान स्वयंपाक करून आणि त्याच्यानंतर सगळे पदार्थ एकदम सगळं मस्त बनवून रेडी आहे. आता फक्त नैवेद्य देखील दाखवलेले आहेत, फक्त ठंप जाळून आम्हाला करायचं आहे जेवण. तर अशा आम्ही धर्मरायांच्या बीजा साजरा केलेला आहे. व्लॉगमध्ये सगळं डिटेल्स टाकलेलं आहे. तर जर काय हा व्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि गौरी विटे कडुसकर असं चॅनलचं नाव आहे तर नक्की सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर हाईप करा, जे काय करायचं ते करा, पण नक्की सबस्क्राईब तर नक्कीच करा. आणि व्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर सगळं आवरून आहोंची वाट पाहत होते आणि इथं आता ठम देखील पजाळून झालेला आहे, देवाची पूजा देखील झालेली आहे, यांनी देखील देवाला नमस्कार करून झालेला आहे. अशा आम्ही मस्त अशा आमच्या बीजा साजऱ्या केल्या होत्या. इथं हे स्वामींना देखील नैवेद्य दाखवून पुन्हा एकदा नमस्कार करत आहेत स्वामींना. तर अशा आम्ही एकदम छान पद्धतीने बीजा साजरा केल्या आणि हा सण एकमेकांनी एकत्र येण्यासाठीचा देखील असतो. या निमित्ताने सगळी लोकं एकत्र येतात म्हणून हा सण साजरा केला जातो. आंबील घुगऱ्या खाल्ल्या जातात. असा मस्त सगळं सादर संगीत करून आम्ही धरमरायांच्या बीजा साजऱ्या केल्या. तुम्ही देखील कशा करता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला हा व्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ असेच पाहत जा, हाईप देखील करा आणि नक्की चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Keep blooming, keep shining. Thank you.